बेकायदेशीररित्या सावकारीचा धंदा करून वसुलीचे टार्गेट ठेवतानाच कर्जदार व्यक्तींच्या पत्नीचा विनयभंग करणाऱ्या खंडणीखोर वैभव देवरेवर आता सावकारी व अन्य गंभीर कलमान्वये अकरावा गुन्हा दाखल झाला आहे. त्याच्या आर्थिक, शारीरिक व मानसिक छळाला कंटाळलेले कर्जदार न घाबरता आता पुढे आले असून त्यांची कायद्याच्या कचाट्यातून सुटका होणे आता अशक्य होत चाललं आहे. विशेष म्हणजे देवरेने पत्नी सोनाली व शालक निखिल पवारच्या मदतीने हा धंदा मांडून अनेकांचे संसार उद्ध्वस्त केल्याचे देखील सिद्ध झालं आहे. अवैध सावकारीसह जीवे मारण्याची धमकी, विनयभंगासह खंडणीचे गुन्हे दाखल असलेला सराईत गुन्हेगार वैभव देवरे याने आणखी एका गॅरेज मालकाला जमिनीचे बनावट दस्तऐवज दाखवून त्रेसष्ट लाखांना गंडा घातला आहे. अवैध सावकारीतून पस्तीस लाखांचे कर्ज घेण्यास भाग पाडत गॅरेज मालकाने पैसे परत मागितले असता त्याने व्यावसायिकास जीवे मारण्याची धमकी दिली आहे. या प्रकरणी सराईत देवरेसह चौघांविरोधात अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. गोविंद पांडुरंग ससाने, वैभव यादवराव देवरे, सोनल वैभव देवरे, निखिल पवार अशी संशयितांची नावं आहेत. तर सदाशिव पवार यांच्या फिर्यादीनुसार त्यांचे कामटवाडा परिसरामध्ये कामिनी टोटेक तर भिल्लोळी येथे शिवसाधना प्रायव्हेट लिमिटेड येथे क्रेन मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे. त्यांना याच कामानिमित्त जागेची आवश्यकता असल्याने ते जागेच्या शोधात होते. दोन हजार एकोणावीसमध्ये त्यांची ओळख संशयित गोविंद ससाने यांच्याशी झाली. त्याची सारूळ येथे जमीन असून तिचा व्यवहार झालेला होता. तरीही वैभव देवरे यांनी संशयितांनी संगनमताने बनावट कागदपत्रे बनवून कटकारस्थानं रचले असून यासह हिरावाडीतील जागेचेही बनावट कागदपत्रे दाखवून सदाशिव पवार यांच्याकडून त्या जमिनीच्या व्यवहारापोटी त्रेसष्ट लाख एकोणपन्नास हजार रुपये घेतले आहे. तसेच संशयित देवरे याने गॅरेज मालक पवार यांना व्यवसायासाठी कर्जासाठी घेण्यासाठी बळजबरी केली. त्यानुसार त्यांनी पवार यांना रोख स्वरूपात तर कधी ऑनलाईन पद्धतीने पस्तीस लाख रुपये दिले आहेत. त्यानंतर पवार यांनी देवरे यांच्याकडे पैसे मागितले असता संशयितांनी त्यांना पैसे न परत देता त्यांना जीवे ठार मारण्याची धमकी दिली आहे. तुषार ढेपले, ATAL NEWS, NASHIK.